सर्वप्रथम गुड मॉर्निंग सकाळच्या चहासोबत आणि आजचा ब्लॉग स्टार्ट झाला. आता वाजले आहे बघा किती वाजले आहे, आता 6:45 वाजत आले आहे. सकाळचे 6 वाजता उठली होती मी. सानंद गेला आहे ट्युशनला. आता चालू झाला आपलं सकाळचं रुटीन. तर आज जाणार आहे मी बाहेर, तिथे तुम्हाला दिसणारच आहे. त्याच्या आधी मला कुठे जायचं असलं, एका दिवसाची टूर जरी असेल तरी माझी, तरी सकाळी सकाळी सगळं आवरून जावं लागतं. सगळ्यांचा स्वयंपाक, सगळे A to Z कामं करून जायचं आहे. तर चला म्हटलं पहिले चहा प्या आणि माझी टोटल कामं 9:30 9:45पर्यंत झाली पाहिजे. तर आता त्या स्पीडनं कामं करावं लागणार आहे. पहिले चहा पितो, चहा पिल्यानंतर जे एनर्जी येते ना कामाची ती वेगळीच असते. झाली माझी आंघोळ आणि आज स्वयंपाक पण झाला. आज आत्ता वाजले 9:30, 9:30 वाजता सगळे रेडी झालं, कारण का मला जायचं आहे बाहेर. त्याच्यामुळे तर दाखवते तुम्हाला तर स्वयंपाक काय काय केला आज. कुठं जायचं म्हटलं कसं असं सगळ्यात पहिले करावं लागतं स्वयंपाक. मसाले भात, झुणका बेसन सगळं करून ठेवलं होतं मी, सलाद आणि माझा टिफिन पण पॅक केला जो आम्ही सोबत नेत आहे. आणि आता निघाली मी, सगळ्यांचे फोन येत आहे, माझ्यामुळं लेट होत आहे, थोडंसं मलाच वेळ झाला, कारण का सगळं करता करता वेळ होऊनच जातो.
चला, आला फायनली.
पिशव्या कुठे ठेवल्या का दीपाली?
सगळ्या बाया एकत्र आल्या म्हणजे आवाज. 13 सीटर गाडी आहे, मस्त आहे, मोकळा आहे बसायला. चला, शेवटच्या मिनिटात तुम्ही राहिले होते.
अजून कोण राहिला? अजून कोण राहिला? अजून कोण राहिला?
कोणी राहिलं का?
कोणी राहिलं का?
सगळे टकाटक दिसून राहिले, मी सोडून. सगळे मेकअप करून, मी बघा तशीच आली. फोन करू करू परेशान केलं. चला, माझ्या त्यानंच वेळ झाला, माझीच वाट बघणं चालू होती. आणि शाळेच्या टायमिंगला कुठे जातो म्हटलं ना, असाच प्रॉब्लेम होतो.
निघताना वेळ होऊनच जातो आणि 1 घंटा लेट झालोच होतो. सो माझ्याच्यानेच वेळ झाला, खूप गडबड झाली. आता ह्या सगळ्या आमच्या मैत्रिणी आहेत, सोबत माझ्या मैत्रिणीची बहीण आहे आणि सगळ्या मी जिकडे राहायची ना सगळ्या तिथलेच लोकं आहेत. आणि मी इकडे आल्यापासून माझा संपर्क नाही सुटला, एवढ्या लोकांपासून आपण राहतो. हे आमच्या बसमधली कंडक्टर जे सगळ्यांना जोडून ठेवते आणि हिनेच सगळं ऑर्गनाईज केलं होतं. ट्रिप वेळेवर झाली आमची ठरली. तर चला म्हटलं आणि सगळे तयार झाले. आणि मधातला दिवस म्हणजे बुधवार, बुधवारी कसं राहते ना, मधातला दिवस असतो म्हणजे सुट्टीचा नाही, संडे असले ते सगळे राहतात. तर ही आहे माधुरी आमच्या ग्रुपमधले सगळे आणि सगळ्यांचे केस ओले होते, त्याच्यामुळे सगळ्यांनी मोकळे सोडले होते आणि आम्ही हिला खूप चिडवत होतो मंजुलिका मंजुलिका म्हणून. तर अशी हसी मजाक मस्ती खूप छान चालू होती आणि सगळे म्यूट केला आवाज याच्यासाठी, का हवेचा आवाज इतका होता, वारा चालू होता आणि खूप हवा चालू होती. आणि हे बघा इतकं मस्त वाटत होतं ना, हिरवी हिरवंगार. आणि इकडे धानाची शेती जास्त आहे, धान जे म्हणतो ना आपण त्याची शेती जास्त दिसली इकडे मला. आणि पूर्ण रस्ता म्हणजे जायपर्यंत हिरवंगार. आणि ही नदी बघा किती मोठी आहे. रस्त्याने पवनी साईडनंच आहे हे, खूप सुंदर आहे. आता कुठं जाणार आहे ते तुम्हाला लवकरच दिसणार आहे. पाऊस बघा यावर्षी किती झाला, नदी बघा किती भरलेली आहे आणि खूप सुंदर दिसत होतं वातावरण. असं वाटत होतं का बऱ्याच दिवसांनी आपण अशा वातावरणामध्ये चाललो, कारण का सतत पाऊस चालू होता आणि निसर्गातलं जे हिरवगारपणा असतो तो बघायलाच मिळत नव्हता घरातल्या घरात. त्यामुळे चला म्हटलं आता आपल्याला त्यानिमित्ताने थोडी आपला एन्जॉय पण होऊन जातो आणि नागपूरच्या जवळपास असलेले ठिकाण पण बघणं होऊन जातं.
सिंदपुरी. इथं काय काय? हां हां, मराठीत बोला.
अच्छा, मराठीत बोलायचं?
हा, हिंदी नाही. सिंदापूरला आला.
गेटच्या अंदर चाललो. आमच्या आजी आहे.
हा, आजी. हे काय हो आजी?
बरपूरची वडी न्या ना जेवाच्या.
हा, नेतो नेतो. इकडून जेवण अजून नेलं नाही अंदर. नेतो आजी आम्ही आल्यावर.
आणि जशी एंट्री केली ना तेवढं एवढं भारी वाटत होतं ना, खूपच मस्त. सगळ्यात म्हणजे इथं शांतता इतकी होती ना, खूप शांतता होती आणि खूप भारी वाटते. आतमध्ये तुम्हाला दिसणारच इथली खासियत काय आहे तर सगळेजण तुम्हाला हाय करत आहे, तुम्ही पण करा. आणि ही आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात चलबिचल, आम्ही हिला संतूर मॉम म्हणतो. हिची मुलगी ना 11वीला आहे, वाटत नाही. आणि खूप मस्त मौला आहे, म्हणजे खूप एन्जॉय करते तिचं आयुष्य ती. तर खूप चलबिचल आहे, हशी मजाक करते, कॉमेडी करते, त्यामुळं आमच्या ग्रुपमध्ये खूप धमाल येते ती असली तर. तर इथे आता आपण रस्त्याने तुम्हाला दिसेल जाता जाता हिरवळ बघा किती आहे, झाडे बघा, मेन म्हणजे स्वच्छता किती आहे. इथं बरेचसे लोक येत राहतात, पण तरी तुम्हाला इथे स्वच्छता भरपूर दिसत असेल आणि खूप छान वाटत आहे. खूप मस्त्या करत आहे आम्ही, ते तुम्हाला दिसत असेल रस्त्याने, खूप छान वाटत आहे. इथे बघा आता सुरुवातीला गौतम बुद्धाची मूर्ती बघा आणि खूप सुंदर अशा पोझिशनमध्ये आहे तिथं. इथं बघा झोपलेल्या अवस्थेमध्ये आहे, निद्रा अवस्थेमध्ये आहे त्या. आणि हे जेव्हा हे बघा सगळ्यात सुंदर अशी जवळून तर खूपच सुंदर दिसते. जेवढी आपण मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवण्याचा प्रयत्न करते. नागपूरच्या जवळपास असेल तर बऱ्याच लोकांनी हे बघितलं असेल आणि खरंच खूप असे ठिकाणं आहे, तर तुम्हाला दिसणारच कुठे कुठे आहे, कोणकोणते ठिकाण आहे तर तुम्हाला दिसणारच आहे. आणि इथे मेन गोष्ट म्हणजे जास्त कल्ला नाही करता, शांतता ठेवावं लागते आतमध्ये गेल्यानंतर. तर आता तुम्हाला सुंदरशी गौतम बुद्धाची मूर्ती दिसणार आणि तिथे गेल्यानंतर इतकं भारी वाटत होतं ना, इतकं जवळ एवढ्या दिवसाचं होतं, पण मला म्हणजे इथं बरेच जण आले होते पण मीच नव्हती आली, त्याच्यामुळे माझी पण इच्छा झाली, चला म्हटलं त्यानिमित्तानं आपलं जाणं होते आणि सुंदर असे जे ठिकाण आहेत आजूबाजूला ते पण बघणं होते. तर असंच निमित्त काढावं, वेळ तर मिळत नाही पण काढावं लागतं स्वतःसाठी. तर चला आता जाऊ आपण आतमध्ये. आतमध्ये इथे कॅमेरा अलाऊ नाही आहे, त्यामुळे मला आतमधलं दाखवता येणार नाही आहे. जेवढं बाहेरून दाखवू शकते तेवढं दाखवणार तुम्हाला मी. तर चला तुम्ही पण आतमध्ये.
मध्ये फोटो अलाव नाही आणि इतकी गरमी होऊन राहिली ना, खूपच गरमी होऊन राहिली. तर इथे आम्ही वंदना घेतली आणि खरंच खूप सुंदर आहे. आतमध्ये फोटो अलाव नाही आहे, त्याच्यामुळे मी आतमधले काहीच काढलं नाही आहे. आणि ते एक एक बरं राहतं, आपण म्हणतो ना कोणत्या गोष्टी चांगल्या राहतं, कारण काय होतं ना, अशा ठिकाणी आपण कॅमेरामध्येच इतकं गुंतून जातो ना मग फोटो काढण्यात की तिथं 5 मिनटं बसून ध्यान पण नाही करू शकत आपण. तर ते बरं राहतं. खूप मस्त आहे इथे, खूप भारी वाटत आहे. तुम्ही असे एक नागपूरच्या आजूबाजूला बरेच जण इथे जे असतात रेग्युलर राहणारे लोक, ते इथे येतात, बरेच लोक येत असतात. तर मी पहिल्यांदा आली. तू आली पहिल्यांदा? बरेच जणी पहिल्यांदा आलो, बाकीच्या एक दोन जणी. तू इथे दोन तीन वेळा आली आहे ना?
दीपाली म्हणजे आम्ही ग्रुपनी चाललो होतो.
हो का? ते किती सुंदर आहे गं. चल, आता इथून कुठे जाणार आहे आपण नाश्ता केल्यानंतर? रावणवाडी. रावणवाडी. आता तिथे काय आहे रावणवाडीला?
रावणवाडीला गार्डन आहे आणि पाण्याचं आहे.
अच्छा.
छोटंसं.
देखावा आहे असा. चला, इथून रावणवाडी. मग आता झालं आमचं, वंदना पण झाली. काहीच जमत नाही, कल्ला नाही, त्याच्यामुळे चांगलं आहे म्हणा. अशा ठिकाणी शांतताच पाहिजे, है ना? आता आम्ही नाश्त्याचं चालू आहे दुसरीकडे. बाहेर आला म्हणजे ना खाण्याचा हे नाही पाहिजे जास्त, फिरण्यात हे पाहिजे. पण गरमी एवढी होऊन राहिली आज, खूप गरम होऊन राहिली.
खूप गरम, खूप चिडचिड.
खूप गरम. चिडचिड होते.
म्हटलं हिला.
तर इथे चालू आहे आमचं नाश्त्याचं आणि नाश्ता आणला होता, सगळ्यांनी डब्बे आणले होते. मग एकीने सगळ्या जणीचा नाश्ता आणला होता करून. तर मस्त जे नागपूरचे फेमस आहेत ते म्हणजे आपले तर्री पोहे. तसं पोहे आणि मस्त चण्याची रस्साची तर्रीबाज भाजी आणली होती त्याच्यावर छान आणि खूप मस्त लागते. जे नागपूरचे आहेत त्यांना माहिती आहे तर्री पोह्याची मजा काय असते. तर तिथं आमच्या सगळ्यांच्या आता नाश्ता करतो आणि नाश्ता केल्यानंतर छान इथे मस्ती केली आम्ही, छान फोटो काढले आणि एक एक मुलगा दिसला, आम्ही त्याला कळायला लावले सगळे फोटो. तोही म्हणत असून कोणच्या बायाच्या मधात पडलो मी. <laughs> तो हसत होता. आम्ही सगळं मस्त मस्ती करत होतो. छान इथं फोटो काढले, रील्स बनवल्या आणि खरंच खूप खूप भारी वाटलं इथं आल्यानंतर. खूप मस्त वाटलं. म्हणजे जो थकवा असतो, जो गरमी होते, ते इथं आल्यानंतर इतकी छान थंडीगार हवा चालू होती आणि खूप भारी वाटत होतं. उद्या 15 ऑगस्ट आहे, तर उद्या इथे भरपूर गर्दी राहणार आहे. भरपूर लोक येतात इथे बघायला आणि तुम्ही पण या, बघा किती छान वाटतं आहे इथे. म्हणजे असं फॅमिलीसोबत तुम्ही इथे येऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. भरपूर काही आहे पाहण्यालायक, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये भरपूर दाखवू नाही शकले मी. आम्हाला बरेचसे ठिकाण जायचं होतं म्हणून. आणि हे जेव्हा आपण आतमध्ये येतो ना, तेव्हा छान असे खूप जुने दिसतात. मला हे ते सुंदर वाटत आहे. एंट्री गेटपासून जेव्हा आतमध्ये जाऊ तेव्हा आहे हे. तर खूप छान वाटलं इथं. नक्की या, व्हिजिट करा आणि नागपूरच्या आसपास असाल तर आले नसाल तर नक्की या. तर आमच्याकडे पोहे भरपूर होते आणि म्हटलं चला, इथं सगळे आजी पण होती, तर मग सगळ्यांचे पोहे आम्ही आजीजवळ दिले, जे एकमेकांना मग तिथे आम्ही सगळेजण वाटून खाणार म्हणे. तर आजी म्हणाली, मला दात तर नाही, मला पोहे चावेल, पण रस्स्याची जी चण्याची भाजी आहे ते नाही. तर माझे नातू आहेत घरी, तर त्यांच्यासाठी नेते. मग तर आम्ही त्यांना दिली आणि मग त्यांनी लगेच गंज आणला आणि त्यांना त्याच्यात सगळे पोहे दिले, जे आम्ही सगळेजण मिळून खाईन. इथे बरेच जण होते. कसं आहे, आता त्या आजीकडून तर आम्ही घेतलंच सामान, इथं 5-6 जणं बसले होते. त्याच्यामुळे आम्ही ग्रुपमध्ये असं केलं मग का प्रत्येकाजवळून थोडं थोडं सामान घ्या, जेणेकरून सगळ्यांना चांगलं वाटेल. एकाच हे आजी खूप मस्त होती, खूप मस्त बोलत होती आणि इतकं वय झाल्यावर सुद्धा या वयात आम्हाला तिथे इतकी गरमी होती, त्यांना किती गरमी होत असेल, तिथं बसले होते. आणि तुम्ही समजू शकता 10-5 रुपयात काय धंदा होणार आहे. मग आम्ही सगळ्यांनी इथं थोडं थोडं, प्रत्येक आजी होते, आजोबा होते, त्यांच्याकडून थोडं थोडं घेतलं.
आपण रावणवाडीला. पाणी बघा किती आहे, मस्त आहे. तिथं बोटिंग पण आहे. चलतं का? <laughs> हा, बोटिंगमध्ये राहू दे बा, भीती लागते. आता आला जोश सगळ्याले. <laughs> चला, बरेच जण आले इथे. बघा, सगळे इथे ट्रिपाच घेऊन आले बरेच जण. हे बघा किती सुंदर नजारा आहे. रावणवाडी म्हणतो या. खूप भारी. इथं बरेच जण आले. उद्या 15 ऑगस्ट आहे, तर उद्या भरपूर लोक राहणार आहे इथे. आणि इथं चालू आहे आमच्या मैत्रिणीचे फोटोशूट. हे बघा, इथं चालू आहे बायांचं इतरणं.
इथे वरती आलेला आहे ना बटन.
इथं चालू आहे बायांचं इतरणं. पायसीन पायसीन. बाया आम्हाला एवढ्या विचित्र पाहून राहिल्या, जसं काही त्यानं पाहिलं नाही. तेव्हा तिकडल्या कोपऱ्यातल्या बाया अशा विचित्र पाहून राहिल्या आम्हाला. <laughs> हं? हे बघा, इथे आमचं आता जेवणाचं आम्ही बसत आहे आणि इकडे बघा किती मस्त लोक डब्बे पार्टी करतात. हे बघा, मस्त भात शिजून राहिले इकडे. हे बघा, तुम्हाला यायचंच नाही, तुम्ही या डब्बे पार्टी करायला रावणवाडीला. बघा किती मस्त मसाले भात करत आहे. कुठले आहे ताई तुम्ही? इकडलेच आहे, जवळपासचेच आहे. मस्त मसाले भात चालू आहे. आम्ही डब्बे घेऊन आलो. आम्ही नागपूर. याच्यात काय कढी मसाले भात नाही, मस्त आहे. चला, आता आमचं जेवणाची तयारी. आम्ही घरूनच डब्बे घेऊन आलो. ड्रायव्हर जरासा चिडचिड चिडचिड करू राहिला. <laughs> जरासा व्यवस्थित आणायला लागत होता बरं. हे हे असा करते, काही म्हटलं का हे. चला, मी व्हिडिओ काढायचे काम करते, टिफिन काढायचे काम करते.
आता आमची जेवणाची वेळ.
आता आता पंचपक्वान सगळ्यांच्या डब्यातले उघडणार आहेत वेगवेगळे मस्त. आणि तिकडे मस्त सेंट देऊन राहिला, भट्टीवरचा चालू आहे सगळ्यात बेस्ट. मसाला भात कढी तिकडे चालू आहे. आम्ही इकडे सगळे पंचपक्वान आहे. चला, आणि पाण्याचे पूर्ण चान्सेस दिसून राहिले, खाता खाता ताटात ना पडावं म्हणजे झालं.
सुंदर मोसम झाला.
जास्त मोसम खराब असणार तर डायरेक्ट नागपूरला निघू बाई. हा, चला आता जेवण करतो आम्ही मस्त.
तर इथे आणले होते छान आम्ही टिफिनमध्ये मस्त मस्त पदार्थ, प्रत्येकाने वेगवेगळं. डाळ कांदा आणला होता, पनीर भुर्जी आणली होती, सगळं व्हेज होतं. त्याच्यामुळे मला फार चांगलं वाटत होतं. मी पहिलेच सांगितलं असतं, प्रवासामध्ये नॉनव्हेज म्हटलं का मला खूप हे होते थोडंसं, तर त्याच्यामुळे सगळ्यांनी व्हेज आणलं होतं. श्रावण चालू, त्याच्यामुळे नॉनव्हेज कोणी इथं खात नाही 3 महिने, ते तरी बरं. माझी मस्त मजा असते जेव्हा नॉनव्हेज कोणी खात नाही म्हटलं ना असं बाहेर, तर नॉनव्हेजच जास्त राहते. तर इथं छान मस्त सगळ्यांनी मेजवानी चालू आहे आणि प्रत्येकाच्या हातची चव माहीत पडते, कोण काय चांगलं बनवते ते माहीत पडते. मला झुणका आणायला लावला होता तर मी झुणका आणला, हळदीचं लोणचं आणलं होतं, कढी होती, मसाले भात होता, पनीर भुर्जी होती, करवंदाचं लोणचं होतं, असे भरपूर पदार्थ होते. तर चला आता इथं आमचे जेवण चालू झाले आहे.
One hour later.
आता इथून निघालो, आता चालू आम्ही अंबोरा. अंबोरा.